श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये मिळणाऱ्या वेलभाज्यांमधील 2 भाज्यांची साधी सोपी रेसिपी मी शेअर करणार आहे. एक लाल भोपळ्याची भाजी आणि शिराळ्याची भाजी. या दोन्ही भाज्या झटपट कशा करायच्या ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी बघू. सुरुवातीला लाल भोपळ्याची भाजी करायची आहे. त्यासाठी इथे 300 ग्रॅम एवढा लाल भोपळा घेतला आहे. भोपळा कापून घ्यायचा. याच्या जास्त लहान फोडी करायच्या नाहीत, मोठ्या फोडी ठेवायच्या, कारण ह्या भाजीला पाणी लगेच सुटतं म्हणून फोडी मोठ्या ठेवायच्या आहेत. ह्याची वरची सालं तासून काढायची आणि बिया पण काढायच्या. भोपळा कापल्यावर पाहिजे तशा फोडी करायच्या आहेत. इथे ह्या एवढ्या मोठ्या फोडी कापल्या आहेत. सगळ्या फोडी ह्या पाण्यात ठेवल्या. भाजीसाठी 2 हिरवी मिरची आणि एक छोटा कांदा घेतला आहे. कढीपत्ता आहे. ही भाजी गोड असते म्हणून मिरची आवडीप्रमाणे घ्यायची. कांदा पण कापून घेतला आहे. तर आता दुसरी भाजी बघूयात. तर आता दुसरी भाजी पण कापून घ्यायची. त्यासाठी इथे लहान शिराळं घेतला आहे. शिराळ्याची भाजी पण चवीला गोड असते. अजून एक इथे छोटा बटाटा आणि 2 चमचे चण्याची डाळ पाण्यात धुवून अर्धा तास भिजत ठेवायची. तर शिराळं कापून घ्यायचं. ह्याचे 2-3 तुकडे करून त्याच्या शिरा काढायच्या. शिरांची सुद्धा शिरा तासून काढायच्या. ह्या शिरांची सुद्धा चटणी होते. इथे तुम्ही अजून शिराळं घेतलं तरी चालेल. 2 शिराळं असेल तर 1 बटाटा आणि 2 चमचे चण्याची डाळ पुरेशी होते. इथे मी शिराळं लहानच घेतलं आहे. सगळी शिराळी कापली की त्याचे तुकडे करायचे. साधारण मध्यम आकाराचे तुकडे केले आहेत, ते पाण्यात ठेवायचे. बटाटा सोलून तासून ते कापून घेतले. 3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. इथे भाजी तिखट पाहिजे असेल तर अजून एखादी मिरची घेतली तरी चालेल. अर्धा टोमॅटो कापून घेतला. एक कापलेला छोटा कांदा, 3 हिरवी मिरची आणि अर्धा टोमॅटो आहे आणि कढीपत्ता. इथे किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे. आता सुरुवातीला इथे तर पातेलं गरम करून 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलं. 2 कापलेली हिरवी मिरची परतायची. छोटा कांदा परतायचा. कांदा मोठ्या गॅसवर परतायचा. मिरची अजून हवी असेल तर घालू शकता. अर्धा चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालायची. 4-5 कढीपत्त्याची पानं हे सर्व घालून परतून घ्यायचं. कांदा तेलात छान शिजला की कापलेल्या भोपळ्याच्या फोडी घालायच्या आणि मोठ्या आचेवर परतून घ्यायच्या.
फोडणी भोपळ्याला चांगली वरून बसली पाहिजे. मिनिटभराने वर झाकण ठेवून पाणी ठेवायचं आणि भाजी वाफेवर 2 मिनिट शिजवायची. 2 मिनिटांनी झाकण काढायचं, गॅस लहान ठेवायचा आणि भाजी परतून घ्यायची. फोडी मोठ्या आहेत म्हणून भाजीला लवकर पाणी सुटणार नाही, हळूहळू पाणी सुटायला लागेल. नंतर पुन्हा झाकण लावायचं आणि शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून भाजी ढवळायची. असं सारखं सारखं लगेच झाकण काढून बघायचं, नाहीतर भाजी खाली तळाला लागू शकते. भाजीला पाणी सुटलं आहे की नाही ते पाहायचं. भाजी अर्धी वाफेवर शिजून झाली आहे, पाणी पण थोडं सुटत आलं आहे. जास्त पाणी सुटलं असेल तर त्यावर भाजी शिजवायची, नाहीतर गरज असेल तर थोडंसं वर ताटावरचं गरम पाणी घालायचं. अगदी 2 ते 3 चमचे एवढं पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही, कारण ही भाजी वाफेवरच शिजवली जाते. भाजी मिक्स करून चवीप्रमाणे मीठ घालायचं. भाजी ढवळून घ्यायची. लहान गॅसवर भाजी 5 मिनिट शिजवायची. 5 मिनिटांनी झाकण काढल्यावर भाजीला पाणी सुटलं आहे. मीठ घातलं त्यामुळे भाजीला लगेच पाणी सुटतं. आता भोपळा शिजला आहे. भाजीत थोडं पाणी असताना 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं घालायचं, थोडीवर कोथिंबीर घालायची. भाजी छान मिक्स करायची. तर ही भाजी अशी चिकट न होता एकदम सुटसुटीत झाली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी कशी मोकळी झाली आहे. तर ह्या भाजीला शिजायला पाण्याची गरज लागत नाही. गरज लागली तरच 2 ते 3 चमचे पाण्यावर भाजी चांगली शिजवून घ्यायची. ही भाजी आता बाजूला ठेवूयात. आता शिराळ्याची भाजी करायला इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं तडतडलं की 4 ते 5 ठेचलेली लसूण परतायची, 3 हिरव्या मिरच्या परतायच्या, मग छोटा कापलेला कांदा परतायचा. कांदा मोठ्या गॅसवर परतायचा. 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची. फोडणी व्यवस्थित झाली की गॅस लहान करून पाव चमचा हळद घालायचा, पाव चमचा हिंग घालायचा आणि मिक्स करायचं. नंतर अर्धा कापलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचा. मिनिटभर टोमॅटो परतला की पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घालायची, अर्धा लहान चमचा भाजलेली धण्याची पावडर घालायची. सर्व मिक्स करून भिजवलेली चण्याची डाळ घालायची. ही डाळ आधीच भिजवून ठेवली होती. डाळ मोठ्या गॅसवर परतायची.
नंतर कापलेला बटाटा परतायचा. अर्ध्या मिनिटाने कापलेली शिराळी परतून घ्यायची. आता हे सर्व छान एकजीव करून मिक्स करायचं. मोठ्या गॅसवर सर्व परतायचं आणि झाकण लावून वर थोडं पाणी ठेवायचं. गॅस लहान ठेवायचा आणि 1 मिनिटाने झाकण काढायचं. तर इथे भाजीला पाणी सुटलं आहे. भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी छान मिक्स झाली आहे. ह्यात आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. आधी भाजी अर्धी वाफेवर शिजून मग मीठ घातलं की भाजी जास्त गिळगिळीत होत नाही, चांगली सुटसुटीत होते. आता ही भाजी छान मिक्स झाली आहे. हे गरम पाणी आहे ते भाजी बुडेल एवढंच आता घालायचं आहे. मोठ्या गॅसवर पाणी उकळू द्यायचं. थोडी कोथिंबीर घालायची. सर्व मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिटी करायची. मग गॅस बंद करून झाकण उघडायचं. बटाटा आणि भाजी दोन्ही पण शिजलं आहे. गॅस पुन्हा चालू करून ओलं खोबरं घालायचं. इथे तुम्ही सर्व एकत्र कुकरला लावून भाजी शिजून घेतली तरी चालेल. आता भाजी किती पातळ किंवा कोरडी हवी आहे तशी भाजी ठेवायची. वर कोथिंबीर घालायची. आता ही भाजी तयार आहे. शिराळ्याची भाजी जास्त खायला कोणाला आवडत नसेल तर अशी चण्याची डाळ आणि बटाटा घालून बनवायची. अशा प्रकारे भाजी चवीला खूप अप्रतिम लागते. ही भाजी आता काढून घ्यायची आहे. कुकरमध्ये अगदी झटपट भाजी होते. पातेल्यात करायची तर भोपळ्याची भाजी केली तशीच सेम करायची आहे. वाफेवर भाजी शिजवली की 12 ते 15 मिनिटात होते. अशा ह्या श्रावणातल्या वेलभाज्या ह्या दिवसात जास्त खाल्ल्या जातात आणि करायलाही सोप्या आहेत. रोजच्या जेवणातल्या ह्या भाज्या अधिक पौष्टिक असतात. पितृपक्षात खास करून भोपळ्याची भाजी बनवली जाते. चवीलाही गोड लागते आणि लहान मुलांनाही ती आवडते. शिराळ्याची भाजी ही सुद्धा चवीला गोडच असते. ती सुद्धा असं डाळ बटाटा घालून सुंदर लागते. गरमागरम चपाती आणि सोबत तिखट किंवा गोडी डाळ हे असं ताटच तयार केलं आहे. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.